Manoj जरांगेंच्या मराठा आरक्षणाचं आंदोलन केंद्र म्हणून अंतरवाली सराटी हे गाव देशात चर्चेत आलं. अंतरवालीत लाठीचार्ज झाला, सरकारविरोधात रोष व्यक्त झाला. त्यानंतर जरांगेंनी अंतरवालीतून करोडो मराठा समाजाला एकत्र आणलं. लाखो लोक त्यांना भेटायला अंतरवालीत आले. निवडणुकीच्या काळात अंतरवालीमध्ये कोणी प्रचाराला देखील आलं नाही असं म्हणतात. त्यामुळे अंतरवाली म्हणजे जरांगेंचा बालेकिल्ला असं बोललं गेलं. पण त्याच अंतरवालीत निवडणुकीचा निकाल काय लागला तर महायुतीचे रासप उमेदवार mahadev jankar यांना मतांची आघाडी मिळाली. अंतरवाली हे गाव जालना जिल्ह्यातील असलं तरी ते घनसावंगी या विधानसभा मतदारसंघात येतं, जे परभणी लोकसभा मतदारसंघात येतं. यावेळी परभणीमध्ये शिवसेना ठाकरेंचे संजय उर्फ बंडू जाधव जे मराठा उमेदवार होते, तर रासपचे mahadev jankar जे ओबीसी उमेदवार होते. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अशी थेट मराठा विरुद्ध ओबीसी लढत इथे झाली आणि अंतरवाली सराटीमध्ये महादेव जानकरांना सहाशे एकोणतीस मतं मिळाली, तर संजय जाधव यांना पाचशे एकतीस मतं मिळाली आणि अंतरवालीतून महादेव जानकरांना अठ्ठ्याण्णव मतांची लीड मिळाली आहे. त्याचबरोबर अंतरवाली सराटीच्या आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये महादेव जानकरांनाच लीड मिळाली. वडीगोद्रीमध्ये जानकरांना आठशे सत्त्याण्णव तर संजय जाधव यांना चारशे सत्तावन्न मतं, नाळेवाडीमध्ये जानकरांना पाचशे चाळीस तर संजय जाधव यांना एकशे सत्त्याऐंशी मतं, पाथरवाला खुर्द येथे जानकरांना तीनशे शहाऐंशी तर संजय जाधव यांना दोनशे ब्याऐंशी मतं मिळाली आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणाचं केंद्र असणाऱ्या अंतरवाली आणि आसपासच्या गावातच मराठा उमेदवाराला कमी मतं मिळाल्याने चर्चा होते. असं असलं तरी संजय जाधव मात्र मोठ्या मताधिक्याने इथे विजयी झाले. मनोज जरांगे आता पुन्हा उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहेत. मात्र यावेळी अंतरवाली गावातूनच त्यांना विरोध करण्यात आला. मराठा समाजातील काही त्यांच्या सहकाऱ्यांनी जरांगेंनी आमच्या गावात आंदोलन करू नये अशी भूमिका घेतली आहे. पोलिसांनी देखील जरांगेंना उपोषणाची परवानगी नाकारली आहे. अंतरवालीनंतर वडीगोद्री, तोडगाव या गावातूनही जरांगेंच्या आंदोलनासाठी विरोध होताना आता दिसतोय. याच आंदोलनामुळे गावकऱ्यांना होणारा त्रास, जातीय सलोखा बिघडत असल्याचं कारण गावकऱ्यांकडून देण्यात आलंय. त्यामुळे कुठेतरी निवडणुकीत तयार झालेलं हे चित्र आणि निर्माण होणारी जातीय तेढ पाहता मनोज जरांगेंचा आंदोलनाचा पुढचा प्लॅन बिघडणार अशी चर्चा होते. एकूणच आता जो काही विरोध होतोय आणि त्यानंतर ते आग्रह करतायत उपोषणाचा, त्यामुळे काही परिस्थिती बिघडते का आणि आसपासच्या परिसरातून जे मताधिक्य जानकरांना मिळालंय त्याचा काही परिणाम होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच अंतरवालीत निवडणुकीतलं हे चित्र पाहता तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.